चला, नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ दोस्तांनो. सगळ्या ताईंना दादांना सकाळच्या शुभेच्छा. आता काय झालंय माहिती का, वातावरण एकदम मस्त झालंय आणि सकाळ सकाळ आता चहा पिलो. आमच्या अण्णा पण चहा पिले, सीताफळ थोडं खाल्लं, एकच पिकलेलं गावलं. आणि आता अण्णाचा हरिपाठ ही चाललाय, तर एक दोन मिनटं अण्णाचा हरिपाठ धावतो तुम्हाला. आणि स्वयंपाक ही झाला मस्तपैकी, आईने स्वयंपाक बनवला. आणि आता पावसाचं वातावरण आज बी जरा थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पण अजून झालं आता 3 दिवस 4 दिवस तर पाऊस पडतोय, अजून किती दिवस पडतोय काय माहिती. आता निसर्गाची काय सांगता येते कोणाला, बरोबर आहे का नाही? चला बघू आपण कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, थोडक्यात धावतो आणि पुढल्या कामाला सुरुवात. हा.
आता कुठं असते कोणाचं दिसत नाही. वाढ तशी राज्यात ती दिसलं जॉब झाले तरी पावसात.
इथं बसा इथं. पाया पडायला यायचे. हा. पाया पडून यायचे. आता नावच टाकलं तर रामकृष्ण हरी. हा. आता नाव टाकलं.